तर चला मंडळी, राम राम. सर्वांचं स्वागत आहे आपलं आपल्या बेधडक कट्ट्यामध्ये. मित्रांनो, आज खूप असा उशीर झालेला आहे आपल्याला, कारण रविवार असल्यामुळे आज जिमला सुट्टीच राहते. तरी म्हणलं चला जाऊन फिरून येऊ एकदा, गावचं वातावरण तर बघावं म्हणलं कसं कसं आहे का नाही. त्याच्यामुळे जरा उशीर झाला, हरकत नाही. तरी तुम्ही आज जर बघत असला थंडी वाढलेली आहे काल आज, म्हणजे या 2 दिवसामध्ये खूप अशी थंडी वाढली आहे. एवढी थंडी वाढली आहे तर आता लोक आलेत बरेच मार्केटला. ह्याचं कारण असं आहे की उशीर झालेला आहे त्यामुळे. आणि आजचं जर तुम्ही वातावरण भेटलं आभाळाचं तर लई मस्त आणि जबरदस्त आहे. हो, तुम्ही पाहू शकता आहे का. सांगायचं आहे तो पूर्ण असा दिवस निघालेला आहे मित्रांनो. आत्ताच या ठिकाणी निघाला आपल्या रस्त्यानं खालून, आपल्या जय भवानी नगर कोण निघाला बघा मार्केटला वरी मोडकड. आता चाला हळूहळू, तुम्ही पाहू शकता हो का खाल्ल्या साईडनं का गावामध्ये लय विकास चालू आहे, फरा असं गतीने विकास चालू आहे. बघा बघा, रस्त्याचं काम चालू आहे रातव्यानं, रात्रीच मुरुम तीन आणून टाकल्यात आणि सुंदर असं काम चालू आहे. कारण का का बरं माहिती आहे का, करत असतील ग्रामपंचायतची निवडणूक गेलेली आहे आता, त्यामुळं. चला मित्रांनो, ठीक आहे. कशा का कुण्या का उद्देशानं होणार कामं गावातली होल्यात हे बी महत्त्वाचं असतं बरं का. अशा पद्धतीने मित्रांनो आला कुठं आहे आपण ह्याच्या पानपट्टी पैसे शेळक्याच्या इथं येऊ नको बघा. अरुण माणसं सकाळ सकाळी दुकान उघडल्या तेवढ्या. अरुण मामाचं लय जुनं दुकान आहे बा, आम्ही लहान लहान होतो तेव्हापासूनचं दुकान अरुण मामाचं बरं का, खरं सांगतो. तर अशा पद्धतीनं का चालू आहे बघा मित्रांनो. <laughs> त्या ठिकाणी श्रद्धा तीन आली वाटतं आता पुण्याहून बघा. चला मित्रांनो, आलो इथं मोडला, मोडचं दाखवतो वातावरण.